नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झाला रे झाला की सतत काहीतरी थंड गाळ प्यावंसं वाटतं. कुणी पाहुणे आले किंवा कुणी मित्रमैत्रिणी आले की अगदी पटकन करता येईल असं वेळ न घालवता छानसं काहीतरी वेगळं करायचं असतं. तेव्हा अशासाठी हा पर्याय एकदम मस्त आहे. सो आज आपण अगदी घरच्या घरी Virgin Mojito म्हणजेच पुदिन्याचं सिरप कसं करता येईल ते बघणार आहोत. ही रेसिपीचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. 1 किलो साखर, 3 पुदिन्याच्या पेंड्या आणि बाकीचा मसाला. एकदा का हे सरबताचं सिरप करून ठेवलं की तुम्ही कधी अगदी वाटेल तेव्हा अगदी काही सेकंदात हे सरबत तयार करू शकता. आता इथं या सरबतासाठी म्हणजेच या सिरपसाठी मी 3 पुदिन्याच्या पेंड्या त्याची फक्त पानं काढून निवडून घेतलेली आहेत. उन्हाळा असल्यामुळे तुम्हाला थोडीशी पानं वाळल्यासारखी वाटतात, पण त्याचा फ्लेवर छान उतरतो. इथं आता आपण 12 मीडियम साईजच्या लिंबाचा रस काढून घेतला आहे. बरोबर 1 किलो साखर आहे आणि यामध्ये घालायला आपण पादेलोन म्हणजे जे रॉक सॉल्ट असतं ते आपण वापरणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यासाठी मसाल्यासाठी लागणार आहे जलजिरा पावडर. तुम्ही कुठल्याही ब्रँडची जलजिरा पावडर वापरू शकता. आता पाकाची पण जी पद्धत आहे ती अतिशय सोपी आहे. इथं आपण जी बरोबर 1 किलो साखर घेतलेली आहे ती थोड्याशा पसरट अशा पॅनमध्ये आपल्याला ठेवायची आहे. पसरट पॅनमध्ये ह्याचा पटकन असा छान पाक होतो. अशी पसरट पॅनमध्ये ही सगळी साखर काढून घेतली की ह्याच्यात आपण साधारण 250 ते 300 ml पाणी घालायचं आहे. म्हणजे साखर जेवढी भिजेल, साखर बुडून पाणी वर राहील एवढंच फक्त पाणी आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे. इथं साधारण मी हे 300 ml पाणी घातलं आहे. आता गॅस सुरू केला की हळूहळू या ही साखर विरघळायला लागते आणि ही साखर संपूर्ण विरघळेपर्यंत तेवढा वेळच आपल्याला हा गॅस सुरू ठेवायचा आहे. सो आपल्याला याचा कुठलाही पाक करायचा नाही आहे. सो काळजी करण्याचं किंवा भीतीचं काही कारण नाही की पाक झाला हे कसं ओळखायचं, तर अतिशय सोपी अशी ही मेथड आपण वापरणार आहोत. मध्ये मध्ये आपल्याला चमच्यानं छान हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटातच तुम्हाला जाणवायला लागेल की साखर गॅसच्या तावानं व्यवस्थित विरघळतीये आणि हळूहळू हे जे आपलं मिश्रण आहे हे ट्रान्सपरंट होतं आहे. आता बरोबर ह्या पॉईंटला तुम्ही बघाल तर संपूर्ण साखर व्यवस्थित विरघळलेली आहे, पूर्ण असं ट्रान्सपरंट असं हे आपलं मिश्रण झालेलं आहे. आता ह्या वेळेला आपण लगेच गॅस बंद करायचा आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपण जी आपल्या पुदिन्याची पानं व्यवस्थित निवडून ठेवली होती ती सगळी पानं आपल्याला यामध्ये घालायची आहेत. आता इथं असं छान ट्रान्सपरंट व्यवस्थित असा मिश्रण झालं आहे आणि मी गॅस बंद केला आहे. आणि मग ह्याच्यामध्ये आपण ही आपली पुदिन्याची निवडलेली पानं, जी आपण तिथं 3 पेंडी पुदिन्याची पानं व्यवस्थित निवडून घेतली आहेत, ती सगळी पानं मी ह्याच्यात घालणार आहे.
आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून हे रात्रभर असंच ठेवायचं आहे. तुम्ही जर सकाळी केलं असेल तर साधारण 10 ते 12 तास ते तसंच ठेवा. आता पुदिन्याची पानं घातल्यावर परत एक मिनिटभरच आपल्याला गॅस सुरू करायचा आहे आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. एकदा का साखर विरघळली की मी लगेच यात पुदिन्याची पानं घातली आहेत आणि एक मिनिटभरच हे मिश्रण व्यवस्थित खळखळ उकळलं की आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे. ही टीप सगळ्यात महत्त्वाची आवर्जून लक्षात ठेवायची आहे की पुदिन्याचे पानं घातल्यावर एक मिनिटभरच आपल्याला हे उकळून लगेच गॅस बंद करायचा आहे, कारण जर हे मिश्रण आपण जास्त उकळलं तर आपल्या साखरेचा पाक थंड झाल्यानंतर क्रिस्टलाइज होईल. सो आता हे आपण 10 ते 12 तास व्यवस्थित झाकून ठेवूया. आता 10 ते 12 तासांनी तुम्हाला दिसेल की पुदिन्याच्या पानांचा सगळा अर्क खूप छान ह्यात व्यवस्थित मिसळला आहे. आता यामध्ये आपण सगळा आपला मसाला टाकून घेऊया. याच्यामध्ये मी 2.5 टीस्पून पादेलोण टाकलेला आहे आणि यामध्येच आपल्याला आपण जो 12 लिंबांचा मीडियम साईजचे जे लिंबू घेतले होते त्याचा आपण व्यवस्थित रस काढून घ्यायचा आहे. तो रस याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. या मिठातच आपण आता हा 12 लिंबाचा रस घालून घेऊया. आता यामध्येच आपल्याला आपण जी जलजिरा पावडर घेतलेली आहे ती 5 टीस्पून जलजिरा पावडर घालायची. सो हे प्रमाण अगदी सोपं आणि व्यवस्थित असं आहे. 1 किलो साखर, 3 पुदिन्याच्या पेंड्यांची पानं, 2.5 टेबलस्पून पादेलोण, 12 लिंबांचा रस आणि 5 टीस्पून जलजिरा पावडर. हा मसाला ह्याच्यामध्ये सगळा व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे परत सगळं मिश्रण एक तासभर ठेवायचं आहे. म्हणजे आपण जो मसाला घातला आहे त्याची चव आणि अर्क व्यवस्थित यात उतरेल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण एक तासभर तसंच ठेवूया आणि तासाभरानं आता आपल्याला हे सगळं मिश्रण व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. सो असं गाळणीच्या साहाय्यानं आपण एका काचेच्या बरणीत हा आपला सगळं सिरप, आपला पाक आपण हा व्यवस्थित काढून घेऊया. हा पाक जरी तुम्हाला असा दिसत असेल तर त्याच्यात पुदिन्याची, जलजिऱ्याची, लिंबूची अतिशय सुंदर चव उतरते. खरं तर यात आपल्याला पुदिन्याच्या सरबतासाठी तुम्हाला हवा असल्यास तुम्ही हिरवा रंग घालू शकता, पण शक्यतो आपण नॅचरल टेस्ट ठेवूया. सो रंगापेक्षा याची चव अतिशय सुंदर लागते. सो इथं मी आता 2 ग्लासमध्ये 2-2 चमचे सिरप ओतून घेतलं आहे. आता व्हर्जिन मोहितोसारखं जसं आपण मॉकटेल्समध्ये Virgin Mojito पितो तसं एका आपण ग्लासमध्ये सोडा आणि बाकीच्या ग्लासमध्ये आपण पाणी घालूया. सो इथं मी सिरपमध्ये बर्फ आणि गार पाणी घालून घेतलं आहे. याच्यामध्ये आपल्याला वरून दुसरं काहीही ॲड करायचं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी फक्त मी पुदिन्याची पानं छान दिसण्यासाठी आणि चवीसाठी घालते आहे. आणि इथं आता व्हर्जिन मोहितोसाठी या सिरपमध्ये मी सोडा घातला आहे. याचा कलर जरी तुम्हाला अगदी पाण्यासारखाच दिसत असला, कारण आपण याच्यात कुठलाही वरून केमिकल म्हणजेच रंग ॲड केलेला नाही आहे, पण याची चव अगदी विकतच्या अशा व्हर्जिन मोहितोपेक्षाही छान लागते. तेव्हा घरच्या घरी अगदी झटपट होणारं, व्यवस्थित प्रमाणानं असं हे होणारं Virgin Mojito म्हणजेच पुदिन्याचं सिरप नक्की करून बघा. मग या उन्हाळ्यात मस्त असं सरबत करून घरी येणाऱ्या पाहुण्यांना, मित्रमंडळींना नक्की खुश करा आणि कमेंट्समध्ये तुमचा अभिप्राय अवश्य कळवा.